भारताचे लाडके पंतप्रधान श्री नरेंद्रभाई मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवडा अनुषंगाने आयोजित जिल्हा परिषद सेमी इंग्रजी माध्यमिक मॉडेल शाळा गिरणारे, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक इथं राजमाता जिजाऊ सेवाभावी संस्था तसंच स्वामी विवेकानंद बहुउद्देशीय संस्था यांच्या संयुक्त विद्यमानं विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं. विद्यार्थ्यांमधील सुप्तगुण, कलागुणांना वाव मिळावा, त्यांना आत्मअभिव्यक्तीची संधी मिळावी, तसंच देशाप्रती आपल्या कर्तव्याची जाणीव व्हावी, उद्याचा समर्थक नागरिक घडावा या हेतूनं संबंधित स्पर्धा आयोजित केल्याचं मासाहेब जिजाऊ साहेब संस्थेच्या अध्यक्षा सौ वैशाली विजय आडके यांनी सांगितलंय. स्पर्धेमध्ये पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. कार्यक्रमात स्वामी विवेकानंद संस्थेचे अध्यक्ष सुरेश संधान, चारोळ्या ठाकूर, परांडे मॅडम, नगरसेवक संपत डावखर, शालेय समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट सुनील लहाने, मुख्याध्यापक शामराव गायकवाड व्यासपीठावर होते. या स्पर्धेमध्ये 171 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. तीन गटात विभागणी करण्यात आली होती. पहिली ते दुसरी ते चौथी आणि पाचवी ते सातवी या तीनही गटात निबंध तसंच चित्रकला स्पर्धा घेण्यात आल्या. सर्व स्पर्धकांना प्रशस्तीपत्र देण्यात आले, तसंच विजयी स्पर्धकांना स्मृतिचिन्ह देण्यात आली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अवधूत खाडगीर सर यांनी केलं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Dunbale sir, Khairnar sir, Morkar madam, Kshirsagar madam, Ambekar madam, Davkhar madam, Goikane madam, Vikram Davkhar, Ganesh Dubhashe यांचं सहकार्य लाभलं. कार्यक्रमाला पालकवर्ग उपस्थित होते. आभार धवसे सर यांनी मानले. News bureau, Saksham Police Times News 112, Igatpuri.